नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. जिल्हा परिषद पदभरतीचे कालपर्यंत बऱ्याच पदांचे रिझल्ट लागलेले आहे. तर आज कोणत्या कोणत्या पदांचे रिझल्ट लागलेले आहेत त्याबद्दल आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि त्यासोबतच कुठले रिझल्ट लावायचे राहिलेले आहेत त्याची देखील माहिती आपण आताच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे इन्फॉर्मेशन अड्डा 24x7. त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी सर्व जिल्हा परिषदांचे आतापर्यंतच्या लागलेल्या पदांचे निकाल टेलिग्राम चॅनलवरती देण्यात आले आहेत. तुम्ही जर पाहिले नसतील तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि त्या ठिकाणी तुम्हाला सविस्तर सर्व लागलेल्या पदांचे निकाल पाहायला मिळतील आणि इतरही रिक्रुटमेंटबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती तुम्हाला मिळत राहील. तर मित्रांनो, वेगवेगळ्या जिल्हा परिषदांचे वेगवेगळे रिझल्ट या ठिकाणी प्रसिद्ध होत आहेत. तुमची जिल्हा परिषद कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुमचे पद कमेंट बॉक्समध्ये सांगा. याच्याबद्दल मित्रांनो जशी माहिती माझ्यापर्यंत येईल तशी तुमच्यापर्यंत व्हिडिओ बनवून नक्की शेअर केली जाईल. आज जे रिझल्ट लागलेले आहेत, जसं की पहिली जिल्हा परिषद मी या ठिकाणी ओपन केली, जिल्हा परिषद रायगड यांच्या वेबसाईटवरती कर्मचारी भरती या टॅबमध्ये निकाल प्रसिद्ध केलेले आहेत. या ठिकाणी पहा मित्रांनो, विस्तार अधिकारी कृषी याचा पहिला निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. त्यानंतर विस्तार अधिकारी सांख्यिकीचा देखील निकाल जाहीर करण्यात आलेला आहे आणि आरोग्य पर्यवेक्षकचा देखील निकाल आज जाहीर करण्यात आलेला आहे. हे मी ZP रायगडच्या ऑफिशियल वेबसाईटवरती चेक केलेला आहे. या ठिकाणी IBPS कंपनीमार्फत सिलेक्टेड विद्यार्थ्यांची या ठिकाणी जसं रिझल्ट प्राप्त होत आहेत तसे त्या त्या जिल्हा परिषदांना प्रसिद्ध केले जात आहेत. हा जो रिझल्ट आहे तो रिक्रुटमेंट ऑफ एक्सटेन्शन ऑफिसर विस्तार अधिकारी कृषी आणि सांख्यिकीचा रिझल्ट लागलेला आहे. पंचायतचा अजून लागलेला नाही. कुठले रिझल्ट राहिलेले आहेत ते तुम्हाला मी पुढे सांगतो. ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचे त्यांचे मार्क्स या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. ही जी IBPS ची प्रोसेस आहे ती रिझल्ट लावण्याची ती TCS पेक्षा फार वेगळी आहे. एवढ्या विद्यार्थ्यांना आपण पाहू शकता या ठिकाणी सर्वात लास्टच्या पेजवर आपण आज सध्या आलेलो आहोत आणि या ठिकाणी 45% जास्त मार्क पडलेले आहेत त्यांचं या ठिकाणी या लिस्टमध्ये नाव देण्यात आलेलं आहे. तर याच्यानंतर अजून मित्रांनो याची जी दुसरी लिस्ट आहे सिलेक्टेड विद्यार्थ्यांची कट ऑफ याची जी लिस्ट असणार आहे मित्रांनो हायेस्ट कट ऑफची, म्हणजे जागा किती आहेत त्यानुसार सामाजिक समांतर आरक्षणानुसार विद्यार्थी घ्यायचे त्या पदासाठी ती अजून वेगळी लिस्ट लागणार आहे. ही जी आहे ती लिस्ट पहिली आहे, किती मार्क्स आहेत त्याबाबतची. 90च्या वरी ज्यांना मार्क्स आहेत त्यांची यादी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. यापैकी मग किती डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलवायचे आहेत या सर्व गोष्टी नंतर फायनल लिस्ट वगैरे नंतर लागत राहतील. ठीक आहे. आता मित्रांनो या ठिकाणी विस्तार अधिकारी कृषीचं या ठिकाणी आपण माहिती पाहिलेली आहे. आता दुसरी जी आहे ती विस्तार अधिकारी सांख्यिकी म्हणजेच एक्सटेन्शन ऑफिसर स्टॅटिस्टिकल याचं देखील मित्रांनो रायगड जिल्हा परिषदेचा आपण पाहू शकता हा रिझल्ट आहे. याच्यामध्ये देखील मित्रांनो 90च्या वरती जे विद्यार्थी आहेत त्यांचे नाव या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. 920 विद्यार्थी या ठिकाणी आहेत. त्याच्यानंतर आता पुढचं पद आहे हेल्थ डिपार्टमेंट म्हटलं हेल्थ सुपरवायझर म्हणजेच आरोग्य पर्यवेक्षक. त्यामध्ये पाहू शकता फक्त 5 विद्यार्थी आहेत. याच्यामध्ये फक्त 90च्या वरती जे आहेत ते 5 विद्यार्थी आहेत फक्त, यांची नावं या ठिकाणी देण्यात आलेली आहेत. हेल्थ सुपरवायझर जिल्हा परिषद रायगड, 2च पेजेसचा हा रिझल्ट आहे हेल्थ सुपरवायझरचा. याच्यामध्ये जागा कमी असतील त्याच्यामुळं कमी रिझल्ट या ठिकाणी दाखवलेला असू शकतो. तर अशा पद्धतीनं हे जे रिझल्ट आहेत ते लागलेले आहेत मित्रांनो. तर आता या सर्व पदांनंतर आता उर्वरित कोणती कोणती पदे राहिलेली आहेत ज्यांचा रिझल्ट येणं बाकी आहे ती माहिती पहा. तर हे पाहण्याआधी मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट सांगू शकतो की तुमचे जे 4 संवर्गाच्या पदांच्या परीक्षा राहिलेल्या आहेत त्याबद्दल कुठल्याही प्रकारचं अपडेट अजूनपर्यंत तरी आलेलं नाही. जसं अपडेट येईल तसं मी तुमच्यापर्यंत नक्की शेअर करेल. पण आता जी माहिती मी सांगणार आहे की ज्या पदांची निकाल अजून बाकी आहे ती माहिती पाहूया. ज्या पदांचं परीक्षेचं वेळापत्रक आलेलं नाही ते पदे कोणते आहेत? आरोग्य सेवक पुरुष 40%, 50%, आरोग्य परिचारिका, कंत्राटी ग्रामसेवक या पदांच्या परीक्षा राहिलेल्या आहेत. आणि त्यानंतर औषध निर्माण अधिकारीचा पेपर झालेला आहे, त्याचा रिझल्ट आलेला नाहीये. त्यानंतर कनिष्ठ अभियंता स्थापत्य रिझल्ट आलेला नाहीये, कनिष्ठ आरेखक आला नाही, कनिष्ठ लेखा अधिकारी, कनिष्ठ सहाय्यकचा देखील अजून मित्रांनो रिझल्ट आलेला नाहीये, कनिष्ठ लेखा अधिकारीचा आलेला नाहीये, कनिष्ठ सहाय्यक लेखाचा आलेला आहे काल. त्यानंतर मुख्य सेविका अंगणवाडी पर्यवेक्षिका याचा पेपरच झालेला नाहीये अजून, पशुधन पर्यवेक्षकचा रिझल्ट आलेला नाही, प्रयोगशाळा तंत्रज्ञ अजून आलेला नाही, रिगमनचे रिझल्ट आलेले आहेत सर्व जिल्ह्यांचे आणि रिगमनचा जो रिझल्ट आहे तो सर्व जिल्हा परिषदेच्या ऑफिशियल वेबसाईटवर प्रसिद्ध केलेला आहे. त्यानंतर वरिष्ठ सहाय्यकचा रिझल्ट अजून आलेला नाहीये. तर कनिष्ठ सहाय्यक लेखाचा आलेला नाही मित्रांनो, वरिष्ठ सहाय्यक लेखाचा आलेला आहे. या ठिकाणी थोडंसं कन्फ्युजन आहे. त्यासोबतच मित्रांनो आताच तुम्हाला माहिती दिली की विस्तार अधिकारी कृषी, विस्तार अधिकारी सांख्यिकीचा रिझल्ट आलेला आहे, पंचायतचा आलेला नाहीये, विस्तार अधिकारी शिक्षणचा देखील आलेला नाहीये. त्यानंतर स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक बांधकाम व लघु पाटबंधारे याचा देखील रिझल्ट राहिलेला आहे. तर आता रायगड जिल्हा परिषदेच्या वेबसाईटवरती जे रिझल्ट आलेले आहेत, तर इतर जिल्हा परिषदांचे जे रिझल्ट आलेले असतील तर तुम्हाला त्याबद्दल अपडेट टेलिग्राम चॅनलवरती दिलं जाईल. तर मित्रांनो याच्याबद्दल तुमचे काही अजून प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. जसे जसे जिल्हा परिषदांना IBPS कंपनीमार्फत त्यांच्या जिल्हा परिषदच्या वेबसाईटवर प्रसिद्ध करायला येतील तशी तुमच्यापर्यंत माहिती नक्की शेअर केली जाईल. तर मित्रांनो अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. धन्यवाद.